सकाळच्या टिफिनसाठी म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा, वाह, एकदम लज्जतदार, मजेदार, मस्तपैकी वाटाण्याची भाजी एकदम छान, अगदी खूप मस्त, त्यावर मस्त अगदी लिंबू पिळून एकदम छान मस्त लागणारी ही नाश्त्यासाठी. चला तर मग आपल्याला याची रेसिपी बघायची आहे. तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटाणे घेतलेले आहे प्रिझर्वेटिव्ह आणि त्यामध्ये मी ते स्वच्छ धुवून एका साईडला ठेवून दिलेले आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे व त्यामध्ये तेल टाकून मोहरी व जिरं अगदी एक एक चमचा टाकलेला आहे व ते तडतडल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे कट करून एकदम छान व तो आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्याने काय होतं, कांदा लगेच मऊ होतो. आता यामध्ये मी एक टमाटा घेतलेला आहे, तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. नेहमीच प्रमाणे मी कोथिंबीर अगदी तेलामध्ये जर फ्राय केली, भाजीला एकदम सुंदर छान अशी चव येते. बघा आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही स्किप करू शकता, तुम्हाला जर आवडत नसेल तर नका टाकू, पण याने छान एकदम मस्त टेस्ट येते. आता इथं पण छान अगदी वाफ काढून घेतल्यानंतर कांदा टमाटो एकदम छान मस्तपैकी पटकन असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालून व्यवस्थित छान असं परतवायचं आहे. काही पावडरी मसाले घालायचे आहे, हळद घालायची आहे. नंतर आपल्याला धणेपूड घालून घ्यायचे आहे व तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचे आहे. बघा आता इथं व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे छान अगदी व्यवस्थित छान मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान असा खमंग वास येत आहे आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं अगदी पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं आहे व पुन्हा आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता हे छान मस्तपैकी आता शिजलेलं आहे. अगदी 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे फक्त. बघा आता एकदम छान झालेले आहे. आता आपण जे धुवून ठेवलेले वाटाणे जे आहे हे यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याला शिजायला पण वेळ लागत नाही. इतके सुंदर खूप छान मस्त चविष्ट लागतात. तुम्ही मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला टाकू शकतात किंवा असे नुसते खायला पण खूपच सुंदर लागतात. बघा आणि छान वरतून मस्तपैकी असा लिंबू पिळायचा आणि मस्तपैकी आपण हे खाऊ शकतो. एकदम छान, मुलांना तर खूप आवडतात. बघा आता हे छान ते आपल्याला मस्त हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. बघा एकदम छान झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. कलर पण खूपच सुंदर आलेला आहे.
बघा, आता याच्यात टेस्टिंगसाठी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये चाट मसाला देखील घालू शकता. एकदम छान. बघा, आता मी एका प्लेटमध्ये हे व्यवस्थित सर्व करून घेत आहे. बघा, एकदम छान दिसतंय, अगदी लगेच खायची इच्छा होते आपल्याला, इतकं छान. बघा, आता यावर तुम्ही लिंबू देखील पिळू शकता. मी आता यावर लिंबू पिळून घेत आहे. पहा, इथे आपली मस्तपैकी डिश तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम छान लागते ही. तुम्ही नक्की एकदा करून बघा. बघा कलर वगैरे किती सुंदर, अगदी हा कलर पाहूनच मुलांची पण इच्छा होते लगेच खायची. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.